हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार कोणता आहे तर शनिवारचा दिवस आहे. व्हिडिओ येत आहे तुम्हाला रविवारी, म्हणजे ताजाच व्हिडिओ आहे ताईंनो. सोबतच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल तर साडेतीनला व्हिडिओ येतात, सबस्क्राईब जरूर करा. सकाळ सकाळी अंगणामध्ये काय सुरू आहे तर शेरू, शेरूचा जो मित्र आहे निवांत आपलं झोपून दिलेला आहे. थोडंसं ऊन आहे, थोडंसं थंडीचं वातावरण, त्यामुळे त्यांना मस्त असं एन्जॉयमेंट जी आहे ती मिळत आहे. आपल्या घरात काय सुरू आहे, हा जो सगळा पसारा आपला जो होता, आपला हा संसार जो होता तो वरच्या हॉलमध्ये होता, तो सगळा काढून शिफ्ट केलेला आहे इकडं बाहेर पोर्चमध्ये, म्हणजे आग्नेय दिशेला. आता ते का, तर जसं तुम्हाला टायटल थंबनेल बघून लक्षातच आलं असेल की वॉलपेपरचं जे काम आहे ते सुरू होणार होतं. मला माहीत नव्हतं, तुमच्या दादानी हे वरती गेल्यानंतर आपलं आपण काम सुरू केलेलं होतं. मी खाली माझ्या स्वयंपाकात होती, कारण मला डब्याला एकही दिवस सुट्टी नसते. सोमवारची दादाला असते, रविवारची मुलांना असते, पण कोणाचा ना तर कोणाचा सुट्टी दिवशी डबा असतो. त्यामुळे मी माझ्या याला गुंतलेले होते. आणि नंतर विचार केला, आवाज वरती येत आहे, नेमकं काय चाललंय, म्हणून वरती बघितलं तर त्यांनी सगळं शिफ्ट केलेलं होतं. ते एक बरं झालं का, तर पुन्हा ते सगळं मला व्याप लागलं असतं. त्यामुळे तुमच्या दादांनी ते सगळं शिफ्ट केलं, माझा डबा झाला. त्याच्यानंतर वॉलपेपर लावणारे जे दादा आलेले आहेत ते आलेले आहेत, सोबत तुमचे दादा जे आहेत ते आवरून चाललेले आहेत कामावर. आता आपल्याला जबाबदारी ही होती की हे व्यवस्थित अगदी पूर्ण व्यवस्थित करून घेणं. मला काही ताईंनी कमेंट केलेलं आहे की ताई वॉलपेपर लावू नको, टिकत नाही, खराब होतं, वॉल खराब होते. पण मी एक तुम्हाला सांगू, तुम्ही जे जे म्हणता कुठलीही गोष्ट असू दे, जेवढा फायदा आहे तेवढाच तोटा आहे. म्हणजे कुठलीही असू दे, अगदी एपासून झेडपर्यंत.
ಇಷ್ಟು.
हा जो वॉलपेपर आहे ना, हा कस्टमाइज वॉलपेपर आहे. दोन ठिकाणी आपण कस्टमाइज केलेले वॉलपेपर वापरलेले आहेत आणि बाकीच्या ठिकाणी रोल घेतलेले आहेत. आता कस्टमाइज वॉलपेपर म्हणजे काय, तर आपल्याला जी आवडेल ती आपण डिझाईन आहे ती त्यांना देऊ शकतो आणि त्याच्यानुसार ते बनवतात. आता ही ऑन ऑनलाईन आम्ही बघितलेली होती, तुमच्या दादाला ना फार आवडलेली होती. पण एक मात्र त्यांनी आधीच गोंधळ घातलेला होता, काय तर सगळीकडे फक्त आणि फक्त यातल्याच डिझाईन, म्हणजे थोड्याफार वेगवेगळ्या, पण जर आपण म्हणतो ना की एकच डेमो, पण नंतर मी थोडासा विरोध केला, सगळीकडे तेच तेच बरोबर नाही दिसणार, थोडंफार वॉलपेपरला चेंजेस असावा असं मला वाटतं, म्हणून मग बदल केला होता. छान पटणार तिकडून होईना म्हणताय ना.
संध्याकाळी.
मला वाटलं वॉलपेपर आणायचं नुसतं चिटकवायचं, हे बरीच झंझटचं काम आहे की. चहा घेता का दादा पहिला तुम्ही?
पीस वाढतं ना ते, पीस वाढतं एकदम.
हां हां. अरे सर्व तू तुला काय शिकायचं आहे काय? पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे आणि हो, आप व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. आत्ता मी चहा घेऊन आलेले आहे, तुमच्या दादाला पाठवलं आणि मग चहा घेतलेला आहे. सकाळपासून चहा वगैरे नाही घेतला, स्वयंपाक उरकून घेतला, कारण का आजचं रुटीन सांगते तुम्हाला मी. आता बघा वॉलपेपरचं काम सुरू आहे, सोबतच सगळा घरातला पगडा जो आहे तो आवरायचा आहे. गोंधळ काय झालं सांगते, काल आम्ही बाळूमामाला गेलतो, सोबतच घरातलं हे ते सकाळी थोडंसं लेट उठणं झालं, मग लेट स्वयंपाक झाला. आता वॉलपेपरचंही चालू आहे, त्यामुळे त्यांचं चालेल एक दोन दोन तास तरी त्यांचं चालेल, कारण त्याला वेळ लागतो, व्यवस्थित सगळं करावं लागतं. आता हे बघा वॉलपेपर लावायची कामं त्यांनीच करणार आहेत काय, आपण करणार नाही आहे, तेच करणार आहेत त्यांची कामं. पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं, आपलं काम असतं, आपल्याला बघावं लागतं, आपल्याला आपली इतर कामं सोडून तिथं थांबावं लागतं. कारण तुमचे दादा गेले त्यांच्या याला, मुलांचं त्यांचं स्कूल, मग या ह्याच्यामध्ये लक्ष देणार कोण आहे तर मी आहे. आपल्याला आपलं काम लक्ष देऊन करावं लागतं. आता काल हे फोम बसवायचं वगैरे चालू होता, मी पूर्ण थांबलेले होते इथं, कारण बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे आम्ही तिकडं असताना की इकडचं येऊन इकडच्या इकडं कामं करून पाहिजे तशी लावून जातात. म्हणजे बघा आपली काळजी आपल्याला असते तशी त्यांना तेवढी नसते, कुठं पाहिजे तसं कसं पण लावायचं, बारीक सारीक गोष्टीचा विचार करत नाही. त्यामुळे कुठलंही आपलं काम असू दे, आपण जेव्हा पुढं थांबतो त्यावेळेला ती कामं मी तर म्हणेन की चांगली होतात, बऱ्यापैकी व्यवस्थित केली जातात. आता हे बऱ्याच जणांना माहीत आहे, याचा अनुभव आहे. सकाळपासून तुमचे दादा पण कामात होते, कारण ह्या हॉलमधला जेवढा पसारा होता तेवढा सगळा बाहेर नेला, तिथलं झाडलं, त्या वॉल सगळ्या झाडल्या. म्हणजे उठल्यापासून कुणीही बसून नाही, प्रत्येकाचं काम सगळ्यांचं सुरूच आहे. आणि आमच्या दोघांचा दिवस म्हणजे माझा आणि तुमच्या दादाचा जर बघायला गेलं तर दिवसभराचा दिवस जो आहे तो वर्किंगमध्ये असतो. मग आता रेग्युलर पण असू दे किंवा असं पण असू दे. असंच चला नाश्ता करते. परवाच्या व्हिडिओमध्ये ना मी कपडे धुतलेले दाखवले होते सकाळी साडेचारला. मला एका ताईने कमेंट केली की एवढ्या सकाळी उठलेलं तर कोणीच नाही आहे, मग तू एवढी कपडे कोणाची धुतली? तर कदाचित ताई तुम्ही तो पहिल्यांदा व्हिडिओ पाहिलेला असावा, माझे इथले रुटीन जे आहेत ते पाहिलेले नसावे. तर मी जसं कायम सांगत आलेले आहे की एक दोन दिवसाची कपडे जे आहेत ते मी साठवून धुत आहे इथं, कारण हातानं धुवायचं आहे, सोबत आपली मशीन तिकडं आहे. आणि ही अशी जी कामं असतात ना ही आपल्यात चालूच असतात, रोज कोणी ना कोणीतरी येतच असतं, रोज कोणाचं ना कोणाचं तर काही चालूच असतं. आता प्लंबिंग संपलेलं आहे, सोबतच लाईटीचं अजून दहा टक्के राहिलेलं आहे.
कलर भी है ना हमारा, ये कलर भी.
आ हां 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 कलर बरोबर आहे.
तुम्ही फक्त वॉलपेपर जोडायचीच काम असते काय?
होय होय होय.
हा हा हा. म्हणजे त्यांच्याकडनंच का दुसरीकडे बाहेर?
नाही नाही, आपण सगळं सगळ्यांचंच काम करतो.
हा, म्हणजे जे आता वॉलपेपर आहेत ती ते तुम्हाला म्हणजे पाठवतात.
त्यांचे जाऊन हां. होय.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही कुठल्या पण कंपनीची घेता काय?
कुठले कुठले बी.
हा हा
सांगलीच आहे, कोल्हापूर संपूर्ण जिल्ह्याचंच काम करतो आपण.
हा हा, वॉलपेपरचं फक्त चिटकवणं.
फक्त हेच.
हम्म.
चालेल चालेल.
हम्म. वॉलपेपर लावणं म्हणजे सहज आपल्याला वाटतं अरे काय आणायचं आहे पेपर आणि आपलं चिटकवायचं आहे, पण तसं नाही. मी आज पूर्ण जवळून पाहिलं की वॉलपेपर लावणं कसं. आता आपण ऑनलाईन जे मागवतो ना त्याला पाठीमागे चिकट असतं, ते काय नाही चिकट काढायचं आहे चिटकवायचं आहे, पण या वॉलपेपरला तसं नाही. तुम्ही पाहिलेलं आहे त्यांनी एक जे लिक्विड आहे ते वापरलेलं आहे, ते मिक्स करतात आणि मग ते वापरतात. खरंच हे काम खूप म्हणजे डोकेदुखीचं आहे.
काय म्हणलास? एवढं पाहते का घेतलं
हां, कुठं पाहिजे होतं, कुठंपर्यंत पाहिजे होतं तुला हे?
येत नाही ना आता.
हां, तेवढं खाली. अरे तिथं साईड टेबल येणार आहेत.
इथे टेबल आहे ना.
हां, इकडं साईड टेबल येणार आहे, प्लस इकडं साईड टेबल येणार आहे.
कुठं?
हे इकडं, हे तर कोपऱ्यात एक साईड टेबल, तिकडे एक साईड टेबल. आता झोपाय बरं वाटेल, आता झोपशील. आणि याच्यावर गादी आल्यावर ना
हम्म, उठणारच नाही.
उठणार नाही, झोप वाटणार. आरू बेडरूममध्ये झोपायला नकार देतोय होय ना. आणि हो, काल मावशांच्या कमेंट आलत्या, एक बेडरूम दीदीची, एक बेडरूम तुमची, आमच्या आरूची बेडरूम कुठं आहे?
ही दीदीची आणि माझी हीच आहे.
हां, पण झोपू वाटतं. हां, आपल्या पूर्ण घरामध्ये ना एक भिंत आम्हाला अशी पाहिजे होती ज्याच्यामध्ये पूर्णपणे नॅचरल नैसर्गिक असावं. म्हणजे जे आता बाकीचे वॉलपेपर आपण लावलेले आहेत त्याच्यावरती कशावरती फ्लावर आहेत, कशावरती काय काय डिझाईन आहेत, बरोबर. पण एक असं पाहिजे होतं. या हे जे समोर दिसत आहे ना, एका शॉपमध्ये आम्ही गेल्यानंतर तिथं वॉलपेपर होतं, त्याचं पिक म्हणजे पिक्चर काढलेलं होतं. आणि जे आपले आता ज्यांच्याकडे आपण हे काम दिलं तर त्यांना आम्ही सांगितलेलं की आम्हाला सेम टू सेम. आणि खरंच सांगते, जसं मी दिलेलं होतं त्यात आणि ह्यात काहीही फरक नाही.
हे कट झालं तर काय फरक पडत नाही.
बरं बरं, बघा तुमच्या हिशोबाने व्यवस्थित.
हे करू एक एक फूटपर्यंत होतो. बारीक पडत.
नुसता खोड खोड खोड. आ अख्ख्या ह्याच्यावर बॉलचे सगळे डबे आहेत. ती कुणी काढलेलं ही बुचकी?
कुठली गं? ही?
ही बॉक्सवर बॉक्स ठेव जरा, पगडालय झालाय. हे उचलून बॉक्स ठेव तिकडं.
बाबा म्हणलं का आता सगळं ते नाही म्हणून नको.
कुठं काचाच आहे?
यात यात नाही.
हा मग इकडे ठेव, इकडे ठेव, ते उचलते इथे ठेव. जास्त पसारा लय नको आहे रे. आईच कधी जातोय काय माहित नीट. आता बसला इकडे येऊन. ते काढावं लागतं काय?
त्याला स्क्रॅच पडतोय ना.
हा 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 चल बस, इथं पाणी नाही बाळा.
ते घालते घ्यायला दोन दोन चालू.
ए आयशू,
भैया भैया अभ्यास केला नाही त्यांचा तो इंग्लिशमध्ये वाचन ती.
ए आयशू, खोटं बोलतोय ना?
आयशा ऐकते आले ऐकत चालू.
आयसू खोटं बोलतोय का आरू? भयात पाणी होत. आयसू बोलतोय का आरू बोलतोय खोटा?
कोण पण नाही खोटं बोलत.
नाही. तुझं घर कधी दाखवणार आहे बाबा आम्हाला?
जा कर त्याला काय दाखवायला.
लागलं मस्त नॅचरल फील यायला लागला.
होय.
ए तू मागितला ना, तू खा. उठ उठ उठ, चल चल बस, खा ते. मग मागितलं कशाला? तू खा रे.
जेवलो शाळेत, जेवलो शाळेत भरलं नाही, नुसता एवढा पोटी खाली.
हा तू तू मला काय म्हणला? मला पाहिजे भात. आ चल खा,
खा तेवढं सोपते, खा खा.
चल बस खा, चल रे तू पण.
मी शाळेत जेवलो सांगतोय.
मी चालत जेवलोय. कसं कसं बोलव पुन्हा. हा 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 नाही नाही, मी आता जसं बोलला तसं बोल ना.
शाळेत जेवलोय.
मी शाळेत जेवलोय.
मी शाळेत जेवलोय.
हा
आता नाही.
हे जरा किचकट गेलं नाही तुम्हाला?
ह्याला वेळ लागतो जरा.
हा, म्हणजे मोठं पण आहे ना, डिझाईन मॅच करायची. हे बघा, ही आतलं आहे, ही व्हाईट व्हाईट आहे ना,
हे बघ आतल्या बेडरूम मध्ये.
वाईट आहे.
हा व्हाईट इथे घ्या.
चिटका घ्यावं.
चौसष्ट लिव, सदुसष्ट लिव, ऑफिस लाव.
त्याला एक आठ दस पीस नाही निघणार ना माल.
कम पड़ा तो उधर.
होय.
ओके ताईनो, आपलं वॉलपेपरचं काम झालंय आणि समोर जे दिसत आहेत सर, यांनी वॉलपेपरचं आपलं काम केलेलं आहे. जर समजा त्यांना त्यांच्या घरात करून घ्यायचं झालं तर तुम्हाला कसा कॉन्टॅक्ट करायचा, तुमचा नंबर काय आणि कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही सेवा देऊ शकता, म्हणजे जे काय तुमचं आहे ते.
हम्म. बरोबर. अं, माझं नाव ऋषभ दलभंजन, प्रॉपर मी राहायला इचलकरंजीत आहे. आपलं ऑफिस डी मार्ट जवळ हत्ती चौकामध्ये आहे. हत्ती हत्ती चौकामध्ये आपलं ऑफिस आहे.
हत्ती चौक. अच्छा.
आपण अं, सध्या म्हणजे आपल्या होम डेकोरमध्ये वॉलपेपरचं काम करतो. हे बघताय बॅक साईडला कस्टमाइज वॉलपेपरचं काम करतो, आर्टिफिशियल ग्रासचं काम करतो.
हां.
म्हणजे बरेचसे आपल्याकडे होम डेकोरचे आयटम आहेत. फ्लोरिंगसाठी लागणारे जे कार्पेट आहे ते आपल्याकडे आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट, वुडन फ्लोरिंग तुम्हाला हवं असेल, वुडन फ्लोरिंग पण तुम्हाला मिळून जाईल.
ओके.
परत बरेचसे आपल्याकडे ब्लाइंड्स आहेत, जसे आपण विंडोला रोलर ब्लाइंड घेतो, झेब्रा ब्लाइंड घेतो किंवा कर्टन्स घेतो, असे बरेचसे आपल्याकडे प्रकार आहेत.
तुमचा नंबर?
हो, माझा नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ऐंशी तेहतीस तीस. काही जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही मला बिनधास्त ऐंशी तेहतीस तीस तेहतीस तीस हां, त्र्याहत्तर पंच्याऐंशी ऐंशी तेहतीस तीस हा माझा मोबाईल नंबर आहे.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी ऐंशी तेहतीस वीस तेहतीस तीस. ओके. ओके. हां,
तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही डायरेक्टली मला कॉल करू शकता. आपण इचलकरंजी एरियामध्ये सेवा देतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सेवा देतो आणि सांगली जिल्ह्यामध्ये, या तीन जिल्ह्यामध्ये आपण काम तुम्हाला करून देऊ शकतो.
सांगलीमध्ये पण. ओके, ठीक आहे ताईनो, ज्यांना ज्यांना वॉलपेपर लावायचे आहेत नक्की यांना कॉल करा.
Thank you. सांगायची होती, आपले वॉलपेपर जे इन्स्टॉलेशन जे आहे ते वॉलपुट्टी केलेल्या भिंतीवर बसते.
हां हां, वॉल
गिल्यावरती, फरशीवरती किंवा कुठल्याही खराब भिंतीवर आपला पेपर बसत नाही.
बर.
आपल्याला भिंत पूर्ण प्लेन आणि फिनिशिंग केलेली भिंत लागते. जसे वॉलपुट्टी करून, प्रायमर करून हे कोट असेल तर त्यावर आपला वॉलपेपर बसतो.
अच्छा, बऱ्याच जणी येतील, माझं नाव सांगतील, त्यामुळे थोडंसं रेटमध्ये व्यवस्थित करा.
हो हो, ते तुमच्या थ्रू जे कस्टमर येणार ना, तुमचं फक्त नाव घेतलं की त्यांना जे ऍडिशनल डिस्काउंट आहे ते तुम्हाला दिलं जाईल, काय अडचण नाही.
हां हां, चालेल चालेल चालेल. Okay, thank you. आल्या आल्या तुमच्या दादाचं जे काही लक्ष होतं ते समोर भिंतीवरती गेलं, त्यांना प्रचंड आवडलं. कारण का तो वॉलपेपर त्यांच्या मनातच बसलेला होता. सहा महिन्यापूर्वी तो फोटो काढून ठेवलेला होता. जिथं तिथं वॉलपेपर जाईल तिथं फक्त एकच दाखवायचे, मला यातलाच पाहिजे, मला सेमच पाहिजे. आणि हो, एक गोष्ट म्हणजे तुमच्या दादाने असंच ऑनलाईन मागवलेला होता, तो एकदम बेकार लागला. हो, तुम्ही ते मंदिरात निघाल्यानंतर कुठलं गाणं गुणगुणत होतं? एखादा कमेंट केली होती, दादा छान खूप छान म्हणत होते, जरा मोठ्यानं म्हणायला आवत जा ना म्हणून.
नको.
<laughs>
ह्यातला काय तुकडा राहिला नव्हता.
नाही, ते कस्टमाइज केलेला पीस आहे हा.
बॉम्ब चालू करू, बॉम्ब. हम्म बघा.
वॉर्म लाईटने तर वैताग आणलाय.
काय?
हे कुठे हिंडायला लागले ते?
हम्म. हे खतरनाक झालं.
हम्म?
हे खतरनाक
आतलं बघा, आतलं ते खतरनाक.
मस्त झालंय.
लाड करा हो, लाड करा म्हणाले.
हम्म.
आता
ही वॉलपेपर ही माझी पसंत आहे, ही दादाची, ही दादाची पसंत आहे.
आमचे म्हणजे
पप्पाने पसंत केल्या तुझ्या.
हम्म.
हा जो बेडरूममधला वरचा जो वॉलपेपर आहे हा तुम्हाला दिसायला असा दिसेल. पुढं जाऊन मी कॅमेऱ्यामधल्या वेगवेगळ्या सेटिंग ज्या आहेत त्यातून मी वेगवेगळ्या प्रकारचे वॉलपेपर तुम्हाला शेअर केलेले आहेत. फक्त एक सांगते, तुम्हाला दिसताना हे दिसेल असं, पण रिअलमध्ये असं अजिबात दिसत नाही. एकदम सुंदर आणि एकदम छान. बघता क्षणी तो वॉलपेपर आवडलेला होता आणि पूर्ण रूमला मॅच झाला आहे. फक्त कॅमेऱ्यामध्ये काय काय इफेक्ट असतो तो पुढं जाऊन मी शेवटला जी क्लिप जोडलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
ये तुला इथे ये ये इकडं बघ ये.
तर असो, तुमच्या लक्षात आलं, एकदम डार्क. पण हो, तुमचं कन्फ्युजन होत असेल की ताई दादा एवढा डार्क का घेतला, ही कॅमेऱ्यामध्ये डार्क येत आहे, बघायला गेलं तर एवढा डार्क कलर नाही. बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला जवळ नेऊन दाखवते. जसं तुम्ही सकाळच्या वेळेला, हे संध्याकाळी लुक असं येतंय, दिवसभर वेगळं येते. संध्याकाळी पिवळा कलर जास्त इफेक्ट मारतोय आणि दिवसभर ब्राऊन कलर जो त्यातला आहे ना तो कलर जास्त येत असतोय. फोटो काढायचे, फोटो काढायचे. शेलू काय झोपता का काय तुम्ही दोघं? तर इथं तुम्हाला वेगवेगळं वेगवेगळं बघायला मिळेल. जेवढ्या काय होत्या सेटिंग ऑन करून मी शूट केलेलं आहे. आता काही ताई म्हणतील की ताई हल्ली इंग्लिशमध्ये म्हणजे इंग्लिश वॉलपेपर खूप सारे आलेले आहेत, त्यातलं लावायचं होतं. पण तुम्हाला खरं सांगते सगळे कॅटलॉग बघितले, इंग्लिशचे पण बघितले, एकदम म्हणजे असं म्हणतात ना मनाला अजिबात पटले नाहीत. आमच्या दोघांचं एक डोक्यात होतं की इंडियन टाईपचीच घरं म्हणजे आपली भारतीय जी घरं आहेत तसंच आपलं घर सजवायचं आहे. कुठंही आपण आता आधुनिक जे काय चाललेलं आहे किंवा वेस्टर्न पद्धतीची जी घरं आहेत तसा कुठंही काही लूक आणायचा नाही. कारण का एक फॅशन आलेले आहे म्हणून आपण आपल्या घरामध्ये बदल करू, पण तो बदल आपल्या दोघांनाही आवडणार नाही ना मुलांना पण आवडणार नाही. कारण आपण आजूबाजूची जी घरं बघतो, आपण जिथं राहतो तिथं सगळे आपली भारतीय पद्धतीची घरं, आणि आपण जर सगळं वॉलपेपर म्हणा, फर्निचर म्हणा, जेवढं काय आहे ते इंग्लिश पद्धतीने केलं तर तेवढं आपण समाधान नाही राहू. भले आपण फॅशन बघू पण आपण समाधान नाही राहू. म्हणून जसं आपल्याला पाहिजे होतं, जे मनाला पटलं त्या हिशोबानं केलेलं आहे. दादाचं एक म्हणणं होतं की आपण जिथं राहतो तिथं ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवडतील त्या त्या हिशोबानं जर आपण केलं तर कदाचित आपण जास्त समाधानी राहू, थोडासा आनंद जो आहे तो आपण जास्त घेऊ. आता बिल्डर असू दे किंवा इंटिरियर डिझायनर वगैरे कोणी पण असू दे, ते त्यांच्या हिशोबानं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सजेस्ट करतात. मग ते सगळ्याला मॅच मेकिंग वगैरे घेऊन. आता इथं पाहायला गेलं तर या साईडला येलो, गुलाबी जे कलर असतात त्यातले वॉलपेपर असावेत म्हणून आम्ही थोडासा जो याच्यामध्ये शेड घेतलेला आहे तो येलो घेतलेला आहे. असो आवडला असेल तर लाईक करा. खूप मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.